आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात लवकरच मेगा भरती प्रक्रिया सुरू करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. या संदर्भातल्या एका लक्षवेधी सूचनेवर ते उत्तर देत होते. राज्य सरकारनं 70,000 जागांची भरती जाहीर केली होती, मात्र प्रत्यक्षात ती 1 लाखाच्या वर पोहोचली आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सरकारनं मांडलेल्या 57,509 कोटी 70 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्यांपैकी काही निवडक विभागांच्या मागण्यांवर विधानसभेत चर्चा सुरू झाली. या मागण्यांना विरोध करताना ही जनतेच्या पैशाची उधळपट्टी असल्याचा आरोप काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी केला. रेल्वेगाड्या सुरळीत, सुरक्षित आणि वेळेवर धावण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली असून विभागीय रेल्वे व्यवस्थापक दीपक कुमार गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली आग्नेय मध्य रेल्वे नागपूर विभागात पावसाळ्यात गाड्या वेगानं धावतील याची खात्री करण्यासाठी संबंधित विभागांनी सर्व प्रयत्न केले आहेत. महाराष्ट्रानं दूध उत्पादन सहकाराच्या माध्यमातून अमूल, मदर डेअरीप्रमाणे दुधाचा सामायिक ब्रँड निर्माण करावा अशी सूचना राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केली. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष तसंच सहकार मंत्रालय स्थापना दिनानिमित्त आज राजभवनात झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. नागपूर आणि अमरावती जिल्ह्यात उद्योग, निवासी प्रकल्प आणि वाणिज्य क्षेत्रामुळे वीज मागणी झपाट्यानं वाढत असून 2035मध्ये भविष्यातील वाढणारी लोकसंख्या लक्षात घेता वीज मागणीची आताच नियोजन करा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. विधानभवन इथं नागपूर जिल्हा महावितरण आणि महापारेषण आढावा तसेच कोराडी खापरखेडा प्रकल्पासंदर्भात आढावा बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत भारताच्या युकी भांबरी याचा अमेरिकन साथीदार रॉबर्ट गेलॉवेसह आज पुरुष दुहेरीच्या तिसऱ्या फेरीत खेळ. महिलांच्या स्पर्धेत अव्वल मानांकित अल्काझारनं 14व्या मानांकित रुबलेव विरुद्ध पहिला सेट हरल्यानंतर उत्कृष्ट खेळ करत 6-7, 6-3, 6-4, 6-4 असा विजय मिळवला. डेंग्यू, हिवताप, मेंदूज्वर, चिकनगुनिया या कीटकजन्य आजारांच्या रुग्णांमध्ये वाढ होत असून त्या अनुषंगानं नुकतंच गोंदिया जिल्ह्यातील आमगाव इथं जलजन्य आणि कीटकजन्य आजारांविषयी जनजागृती कार्यक्रम राबविण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.